नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये नगरपालिकांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे. महाराष्ट्राच्या निवडणुकांच्या राजकारणाच्या रणधुमाळीमध्ये आष्टा नगरपालिकेची निवडणूक ही ऐतिहासिक स्वरूपाची होण्याची या ठिकाणी प्रक्रिया सध्याच्या वातावरणानुसार दिसत आहे. आपल्या आष्टा नगरपालिकेमध्ये महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय जयंतरावजी पाटील साहेब आणि आष्टा नगरीचे युवा नेते माननीय वैभव भाऊ शिंदे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली आष्टा शहर विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार विशालभाऊ विलासराव शिंदे हे आपल्याशी या ठिकाणी सक्रिय झाले आहेत. त्याबद्दल त्यांचं मत या ठिकाणी आपण जाणून घेऊ. राजकारणातील सक्रिय सहभाग कधीपासून आपला भाऊ यामध्ये आहे?
सुरुवातीला एकोणीसशे शहाण्णव साली मी आष्टा नगरपालिकेची पहिली निवडणूक लढवली आणि त्याच्यामध्ये यशस्वी झाल्यामुळं नंतर समाजकारणामध्ये माझं पाऊल पडलं आणि समाजाची सेवा करत मी माझ्या वॉर्डामध्ये विविध विकासाची कामं केली आणि त्यानंतर मला दोन हजार एकला सुद्धा मला लोकांनी निवडून दिलं आणि त्यानंतर आणि दोन म्हणजे चार वेळा मला लोकांनी निवडून दिलं. एक विकासाचं विजन घेऊन मी काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे लोकांचा पाठिंबा हा मला दर इलेक्शनला मला मिळत गेला आणि ते या शहाण्णवपासून माझी राजकारणाची सुरुवात झाली. मी सांगायचं झालं तर आष्टा नगरपालिकेच्या शहराच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर स्वर्गीय विलासराव शिंदेसाहेब, जयंतरावजी पाटील साहेब, वैभवदादा शिंदे यांच्या गेली वीस पंचवीस वर्ष आपण काम पाहिलं तर आष्ट्यामध्ये सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे घरकुलाची योजना ही विलासराव शिंदे साहेबांनी आणली आणि जवळपास सत्तावीसशे घरकुलं, मग त्यात वेगवेगळे समाज आहेत, त्या वेगवेगळ्या समाजाला घरकुल देण्याचं काम आम्ही शिंदे साहेबांनी ह्या दहा पंधरा वर्षामध्ये केलं आणि गोरगरिबांना आसरा देण्याचं काम हे शिंदे साहेबांच्याकडून झालं. त्यानंतरच्या काळामध्ये असेल समाज मंदिरे असतील, बहुउद्देशीय हॉल असेल, मा भाजी मंडई असेल, मच्छी मार्केट असेल, ह्या सर्व योजना ह्या आमच्या काळात आमची सत्ता असताना या सर्व योजना आम्ही राबवल्या आणि त्यामुळं आमच्या मागे जनता आहे.
उमेदवार या नात्यानं या निवडणुकीचे निकष काय असावेत असे आपणास वाटते?
निवडणुकीचे निकष म्हणायला गेले तर जनतेनं उमेदवारांची तुलना करावी. आपण कुणाला मतदान करतोय हे पारखून पाहावं. पण दुसरे विरोधी उमेदवार यांच्या बाबतीमध्ये गुन्हेगारी पार्श्वभूमी ही आहे आणि ते जनता खपवून घेणार नाही. आम्हाला आष्टा शहर एक स्मार्ट सिटी करायचं आहे, त्या ध्येयानं आम्ही या निवडणुकीत उतरलो आहे. पण समोरच्या उमेदवाराकडून या अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या अनेक केसेस त्या उमेदवारावर आहेत, त्यामुळं आम आम्हाला विजय होण्यात कोणतीही अडचण वाटत नाही.
वरच्या पातळीवरती जयंत पाटील साहेब व शिंदे दादा गटांचे कार्यकर्ते नेतेमंडळी एकत्र असतील तर खालच्या स्तरावरील जयंत पाटील साहेबांचे कार्यकर्ते प्रचारामध्ये सध्या सक्रिय आहेत का?
जयंत पाटील साहेबांचा पूर्ण गट हा माझ्या उमेदवारीच्या ज्या वेळेला उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेला त्यांच्या गटातून सुद्धा एक दोन दिलीप वगानी म्हणा, विराज शिंदे म्हणून नाव आहेत, त्यांनी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मागितली होती. परंतु त्यांना साहेबांनी सांगून आपल्याला.